बोला.
आज रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय कमिटी सदस्य माजी आमदार कॉम्रेड जे पी गावितांच्या नेतृत्वाखाली गेल्या एकवीस तारखेपासून सबंध नाशिक जिल्ह्यातल्या पंधरा तालुक्यातून तमाम शेतकरी वर्ग पायी गावापासून चालत चालत आज दलमजल करत करत नाशिकमध्ये ठळकलो आहे. केंद्रातल्या आणि राज्य सरकारला हा लॉंग मार्च शेतकरी वर्ग सांगतो आहे, गेल्या दोन हजार पाच पासून जो वनाधिकार कायदा पास झाला आहे त्याची अंमलबजावणी आज ताकद होत नाही. गेले तीन चार वेळेस आमच्या शेतकऱ्यांचे ऐतिहासिक लॉंग मार्च झाले, परंतु इथल्या केंद्र आणि राज्यातले भाजप सरकार बिलकुल मुंगळून बसले आहेत. हे भांडवली शेतकरी वर्गाच्या बाजूला नाही आहेत. हे सर्व भांडवली अदानी अंबानीचे शेतकऱ्यांच्या बाजूचे आमचे काम करत नाही. कांद्यावरची बंदी निर्वट उठत नाही आणि खऱ्या अर्थानं या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय न मिळत म्हणून हा लॉंग मार्च आम्ही नाशिकला घेऊन आलो आहोत. आमचं म्हणणं आहे, कांद्याची निर्यात बंदी त्वरित उठवली पाहिजे, या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी नावावर झाल्या पाहिजेत, त्याचबरोबर सर्व पाणी जोड प्रकल्प राबवले पाहिजे. मोदी साहेब ठीक आहे, तुम्ही नदी रस्ते जोडतात, ओव्हर ब्रिज बांधतात, रेल्वेचे तुम्ही स्टेशन सुधरवतात, पण या शेतीला पाण्याचे धरणं केव्हा बांधणार? हा शेतकरी बळीराजा मरणासन्न परिस्थिती जगतोय. तुम्ही शेतकऱ्यांकडे केव्हा लक्ष देणार? तुम्हाला अदानी अंबानी पाहिजेत, जंगलवाडी भांडवली साहित्य तुम्ही व्यवस्था निर्माण करतायत. गोरगरीब कष्टकऱ्यांचं जीवन कधी फुलवणार आहात? तुम्ही सांगितलं होतं दोन हजार चौदा मध्ये की हम बदलाएंगे, मन की बात करेंगे, जन जन को पुकारेंगे, पण गरीब गरीब होत चाललाय आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. महागाई वाढतीये, बेरोजगारी वाढतीये, घराघरामध्ये माणसा माणसामध्ये जातीपातीचं राजकारण तुम्ही करतात, माणसा माणसामध्ये भेद पाडण्याचं काम करतात. तुम्हाला सांगणं आहे, ही समतावादी व्यवस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणतात धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय एकात्मक मजबूत झाल्यामध्ये. कशाला बात करता हिंदू राष्ट्राची? धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे हिंदू राष्ट्र आहे. आमची मागणी आहे, कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा आणि खरंच देश सुधरेल आणि संपन्न होईल, एवढं म्हणून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.